नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आता मी आ- माझ्या आचरा या सुंदर अशा गावी आहे आणि आज आम्ही बाहेर फिराक निघालो. ही बघा पाठी जिजूंची गाडी आहे, सगळीजणं गाडीत बसली आहेत, पण खै जायचा हे अजून ठरवलं नाही. पण हैसून सावंतवाडीपर्यंत जायचा आणि सावंतवाडीमध्ये एखादा लोकेशन बघून पुढचं ब्लॉग सुरू करतलो. तर चला भेटूया आता, बघूया अजून वाट काय गावली नाही, सावंतवाडीपर्यंत जाऊया आणि त्याच्यानंतर पुढचा काय तर बघूया. तर आता आम्ही निघालो आणि तुमका गाडीमध्ये दाखवतो किती जण आम्ही कोंबलो होती. ही बघा, उघड,
स्वराज कुठे आहे? स्वराज कुठे आहे?
ही बघा, ही दोन कवटा आमची,
हे स्वराजला घ्या.
हाय.
इकडे ताई घ्या,
हाय.
हर्षदा, आई आणि इकडे पप्पा.
हाय.
माका जागा खया,
हाय बाय, तुम्ही बाय बाय.
चल उठ,
आम्ही चाललो.
हो बाबा पडा.
तू भारी आहे स्वराज.
भारी.
हात ना तू थांब, मी बसतोय.
याला राहू दे.
हात ये मग माझ्या मांडीवर बस.
अरे आम्हाला मांडी.
चला ये वा.
बस.
नाही ये ये.
आमच्या व्हिडिओ.
चल बस. बसलं.
येस.
आम्ही चौघ जण पुढे, इकडे जिजू होत, होय आम्ही तीन आणि मागे एक दोन तीन चार.
चार.
माका चिराडल्यानी हे बघ.
चिरडला
माका पुढे काढल्यानी.
तुका पुढे काढल्यानी. पप्पा
हाय करा.
बसलेत ना व्यवस्थित?
ते आम्ही मॅचिंग नाही.
हा.
काय मॅचिंग कुठे?
जाऊ दे, थोडाफार मॅचिंग.
थोडाफार. स्वराज हाय कर.
हाय.
तर आता आपण सावंतवाडीत निघालो, अजून आपला लोकेशन ठरला नाही खय फिरायचा. तर आता आपण प्रत्येकाक विचारूया की तुमका खय खय जाऊचा. तर आपण ताग्याक विचारूया, ताग्या खय जाऊचा?
माका रेडीचा गणपती मंदिर बघूचा.
मला आंबोली हिल स्टेशन.
पप्पा?
माका ऐतिहासिक सावंत भोसले राजवाडो बघूचो असा.
तर पप्पांचा ठरला. आई तुझा काय म्हणणं, तुका खय जाऊचा?
माका नेशाल थंय मी येऊक तयार असोय.
थांबा थांबा.
येऊ नवा.
ता सगळा तुमचा रवान दे, मका फिश अक्वेरियम बघूचा असा आणि ताच बघूचा असा.
नक्की ह्या
हा ठरला माझा.
ठरलंय तुझं?
ह्या
पक्का डन
येस.
मग ह्या मग मागे एवढ्या सगळ्यांनी जर सांगला थंय नाही जाऊचा.
करायचा?
नाही नाही, बोरिंग आहे सगळा.
ए बोरिंग घबरावत.
मेला राजवाडो बघू गावतलो,
काय नाही बघू.
हा सावंत भोसले.
सावंत भोसल्यांचा राजवाडो.
नाही नाही नाही, मका फिश अक्वेरियमच बघूचा असा.
मग हिल स्टेशन हो ना. आणि गणपती
अगो घरात एवढे फिश खातस ते कमी
नको
मेला मेला काल कोण बी खाल्लं.
पडले की काय? हा
आता खाऊ काय.
तर आज्ञा म्हणतात हे फायनल झालेलं असा. तुमचं काय म्हणणं
जाऊया आता काय.
चला आज्ञा सांगता तसा.
आज्ञा? डन.
येस
असं असं डन.
done,
चला तर
Aadnya done.
yes done.
Swaraj जाऊया मासे बघायला.
हो
ते माशाच्या तोंडामध्ये जायचं.
हो.
तुला कुठे जायचंय? तुला कुठे जायचंय?
बोल लाकडी खेळणी. बोल मला लाकडी खेळणी बघायची.
लाकडी खेळणी सावंतवाडीची. चला तर आता आपण जाऊया कुठे आज्ञा?
Fish aquarium.
काढ स्वतः काढायची आई.
तर आता एक पंधरा मिनिटात आम्ही एक्वेरियमला पोचू. तर आधी आम्ही आता जेवण घेतो. घरातून जेवण बनवून आणल्याने या. आई काय काय आणलं आपण जेवण?
चपाती, बुर्जी, लोणचं, भात.
चपाती, भुर्जी, भात, लोणचा. तर आता मस्त रस्त्याच्या बाजूलाच ह्या बाजूक पाठी व्हाळा, नंतर आम्ही जाऊया व्हाळामध्ये.
हा मस्त.
त्याच्या बाजूकच आम्ही आता चटई वगैरे टाकलं आणि जेवण घेतो. येवा जेव. तर आता आमची पंगत बसली हा, मी तुमका दाखवतोय. हे बघा चपाती भुर्जी. आज्ञा चपाती नाही खाणं?
नाही, भात आवडता माका.
आज्ञा भात आणि भुर्जी आणि लोणचा. आणि हे बघा टोपलीमध्ये आमच्याच झाडाची केळी आणि हापूस आंबे. चला जेव घेवा.
चल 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 जायचे. पाण्यात जायचं एक वाजता.
होय आज्ञा.
तर आता आपण केसरी ॲक्वेरियमला पोचलो. हा बाबू, फायनली आपला डेस्टिनेशन जवळ येईल. तर आता पुढची व्हिडिओ आपण आतमध्ये जाऊन करूया. आधी गाडी पार्किंग करून घेऊया. तर आता आपण ह्या के एस आर ग्लोबल ॲक्वेरियमच्या गेटवर पोचलो. आता तिकीट वगैरे एंट्री फी काय आहे ती आता आपण बघूया आणि त्याच्यानंतर आतमध्ये एंट्री करूया.
हे बघा, ही एंट्री आहे. Children below three years handicap free, three to twelve years fifty, above twelve year hundred, senior citizen पन्नास. हे बघा, आम्ही तिकीट काढलं. चार ॲडल्ट, दोन चाइल्ड, दोन सिनियर सिटीजन, सहाशे रुपये. आणि हे बघा, लवकरच येत आहे, coming soon, snow world, marine tunnel aquarium, go kart, A T V ride. चला, तर आता आपण आतमध्ये जाऊया.
हा, ते तिकडे पैसे देऊन ऍडव्हेंचर आहे.
तर आता ॲक्वेरियममध्ये आपण इलो आणि ह्या माशाचा तोंडा, त्या तोंडासून आपल्या आतमध्ये जाऊचा. चला,
तू हात धरून जा.
तर आता माशाच्या तोंडामध्ये पहिला कोण जातला? जावा.
बाय.
बघा, खेकडं बसलो वरती. हे बघा, हे पोपटाची एक प्रजाती आहे, नंदय कॉर्नर. किती आहेत बघा आतमध्ये. रॅम्बो लॉरीकिट. हे बघा, कोंबो बघा किती मोठो हा. आज्ञा नव्या
हा होया.
पायाकडे काय आहे त्यांच्या आता? काय गो?
अरे ते भांडत होते ना मगाशी, म्हणून ते तसं झालंय.
कसली भांडण.
हे बघा, हे असा ब्लू अँड गोल्डन मकाऊ. वरती त्यांका थंड वाटण्यासाठी पाणी सोडलेला दिसत असत. बघा वरती, आवाज बघा. हे बघा, हे बघा, हे असं आफ्रिकन ग्रे पॅरेट. चला, तर आता आपण जाऊया पक्ष्यांच्या गुहेत. हे बघा, हे असा सोसायटी फिंच बंगाली आणि जावा स्पॅरो.
ग्रीन पण आहे तो बघ, कलरफुल पण आहे. स्काय ब्लू तो बघ. स्काय ब्लू कुठे दाखव, कुठे स्काय ब्लू? अरे आहे आहे ना. आणि ग्रीन कुठे? ग्रीन
ही वाव, हा बघ हर्षदा, हा बघ, हा बघ, येल्लोच बोलतोय मी.
येलो पण भारी आहे ना. हा
हा बघ,
येलो रेड.
अजून कुठला आहे? व्हाईटवाला पण मस्त आहे का?
तो डब्यात एक जाऊन बसलाय तो.
इथून नाही दिसत आहे. हा बघ, व्हाईट छान दिसतोय. तो आहे ब्रह्मा कोंबडी असा. ही कोंबड्याची अमेरिकन प्रजाती हा. हे बघा, हे बाहेर इल्ली आहेत. तो बघा, आणि हय दोन असत. चला तर आता आपण ॲक्वेरियम मध्ये एंट्री करूया.
लहान मुलांचं ते काय.
वाव आज्ञा, फायनली आपण आलो.
येस, फायनली आलो.
किती छान आहेत ना.
माझा येल्लो.
ठीक आहे, तो येल्लो घे, मी पिंक
हा,
मी पिंक, मी पण पिंक.
घेतो.
मी येल्लो.
आज्ञा तू हा घे, आज्ञा तू हा घे, हा घे.
हा, ते येतात कसं?
चल पुढे जाऊया. स्वराज तुला कोणता कलर?
ए, आम्ही तिघं पण पिंक.
आज्ञा, आज्ञा, आज्ञा पापलेट.
ए पापलेट आहे.
काय नाव आहे हे बघ, हे नाव वाच.
कुठे आहे?
Tin foil barb.
शतक्यासारखे आहेत ते.
Wow.
हे बघ पिंक टेल मामा, pink tail.
Tin foil barb ही टोळीत राहणारी प्रजाती आहे. हे त्यांच्याच कुटुंबासोबत राहणं पसंत करतात. ते पाण्यात शक्तिशाली करंट तयार करू शकतात. या माशांना मुख्यत्वे त्यांच्यासोबत असलेल्या मोठ्या आकाराच्या किंवा त्यांच्याच आकाराच्या माशांसोबत ठेवले जाते. पिंक टेल शार्क. सिल्वर रंगाच्या या पिंकटेल शार्कची शेपटी गुलाबी किंवा लाल रंगाची असते. त्यामुळे त्यांचं शरीर एखाद्या शस्त्रासारखं भासतं. मोठ्या आकाराच्या माशाचा रंगही असाच असतो. सिल्वर डॉलर हे मासे तसे सर्वभक्षी असतात, पण ते प्रामुख्याने शाकाहारी असतात. ते ज्या ठिकाणी वास्तव्य करतात तिथल्याच वनस्पतीमधून त्यांची अन्नप्रक्रिया चालते. गरज पडल्यास ते छोटे कीटक देखील खातात.
सिल्वर शार्क फिश हे खरे शार्क नसून गोड्या पाण्यातले मासे आहेत. सिल्वर शार्क हे त्यांच्या पोहण्याच्या उत्साहासाठी ओळखले जातात. अमेरिकन फ्लॅगटेल फिश ही एक मोठ्या माशाची प्रजाती आहे ज्यांची लांबी अठरा इंचापर्यंत वाढू शकते. ही प्रजाती तिच्या शरीराच्या लांबलचक आकारासाठी ओळखली जाते. एंजल फिश ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात आढळणारा हा एंजल मासा मंद प्रकाशात राहणं आवडतं. नद्यांमधील झाडांच्या पानांमध्ये राहणं देखील पसंत करतात. हा गोड्या पाण्यातला सुंदर मासा सर्वांना आकर्षित करतो. गौरामी फिश एकोणीसाव्या शतकात या माशांना इंडोनेशियामध्ये गौरामी हे नाव देण्यात आले. मादी गौरामी तशा स्वभावाने शांत असतात, पण नर गौरामी त्या तुलनेत फार रागिष्ट स्वभावाचे असतात. रेनबो शार्क ह्या माशाचं शरीर लांब, टोकदार मुख आणि फोर्कच्या आकाराचं शेपूट असतं. आपल्या वेगवेगळ्या रंगछटांमुळे हे मासे समुद्रातील अनोखे मासे ओळखले जातात. काळा, निळा, राखाडी आणि अल्बिनो अशा विविध रंगांमध्ये रेनबो शार्क आढळतात. त्यांचं शेपूट आणि कल्ले केशरी रंगाचे असतात. Royal knife fish knife fish हे शरीराने बरेच मोठे असतात. त्यांच्या बाहू सपाट आणि ब्लेडच्या आकाराच्या असतात. विशेष म्हणजे इलेक्ट्रिक ईलप्रमाणेच ते सुद्धा करंट तयार करू शकतात, पण त्यांचा व्होल्टेज फार कमी असतो. मुख्यत्वे जवळच्या शिकारीसाठी ते या करंटचा वापर करतात. जायंट गौरामी हा मासा शांत पाणी, विशेषतः तलाव आणि मोठ्या नद्या यांसारख्या संथ गतीने वाहणाऱ्या प्रवाह पसंत करतात. पूर आणि सिंचन कालव्यांमध्येही हे मासे आढळतात. रेड बेली पिराना हा मासा प्रामुख्याने दक्षिण अमेरिकेच्या नद्यांमध्ये आणि तलावांमध्ये वास्तव्य करतात. ते आपल्या शक्तिशाली आणि मोठ्या तोंडाने कोळंबी, मोठे खेकडे अशा प्राण्यांना थेट गिळंकृत करतात. ते कधीकधी झुंडीत शिकार करतात. त्यांच्या एका गटात जवळपास शंभरपेक्षा जास्त पिराना असतात. ब्ल्यू फाईन महासीर गेल्या पन्नास वर्षांपेक्षा अधिक वर्षांपासून टाटा सी एस आर अंतर्गत या माशांचे पालन करत आहे. सेव्हरम हा गोड्या पाण्यातील उष्णकटिबंधीय मासा आहे जो खुल्या वातावरणात तसेच ॲक्वेरियममध्ये आढळतो. संथ वाहणाऱ्या नद्या आणि गोड्या पाण्याचे स्रोत या ठिकाणी हे मासे आढळतात. एशियन अरोवाना हा मासा पाण्याबाहेर उडी मारून हवेत उडणारे भक्ष्य पकडण्यासाठी ओळखले जातात. हा मासा पाण्याच्या पृष्ठभागाजवळ असणारे कोणतीही गोष्ट खाऊ शकतात. यामध्ये कीटक, बेडूक, कोळी, पक्षी, पाल, वटवाघूळही असू शकतात. टायगर शॉवेलनोज हे निशाचर मत्स्यभक्षी शिकारी मासे आहेत. हा मासा खेकडे, कोळंबी मासे असे प्रकारचे जलचर मासे खाऊ शकतात. साधारण ते दहा वर्षाहून जास्त काळ जगतात, पण ॲक्वेरियममध्ये ते पंचवीस वर्षापर्यंत जगू शकतात.
पिकॉक बास हा मासा आपल्या शरीराच्या लांबीच्या पस्तीस टक्केपर्यंत लांबी असणाऱ्या जलचर माशांची शिकार करतात. त्यांचे सरासरी वयोमान दहा वर्ष ते सोळा वर्षपर्यंत असते. फ्रेश वॉटर रॅटटेल म्हणजेच आबा मासा. ह्या माशाला योग्य पाणी आणि योग्य आहार मिळाल्यास त्यांची काळजी घेणे फारसे अवघड जात नाही. हे मासे अत्यंत आक्रमक शिकारी असतात आणि त्यांच्याच मालकावर हल्ला करण्याची भीती असते. सॅडलेड बिचर फिश. इतर प्रकारच्या माशांपेक्षा उलट बिचर माशांना प्रत्यक्षात फुफ्फुस असते आणि ते पाण्याच्या आत व बाहेर दोन्ही पातळीवर श्वास घेऊ शकतात. खरं तर पाणी खूपच गढूळ असेल तेव्हा बरेच बिचर मासे श्वास घेण्यासाठी पाण्याच्या पृष्ठभागावर पोहतात. निशाचर सवयी हे भक्षक मासे आहेत जे रात्री बाहेर पडतात. फ्रेश वॉटर स्टिंगरे फिश म्हणजेच वाघळी. फ्रेश वॉटर स्टिंगरे फिशच्या पाठीवर पोल्का डॉट म्हणजेच ठळक टिंबाचा पॅटर्न असतो. त्यांचे डोळे डोक्याच्या वरच्या बाजूला असल्यामुळे त्यांची दृष्टी थ्री सिक्स्टी डिग्री असते. हे मासे त्यांच्या शरीरातच अंडी विकसित करतात आणि नंतर पिल्लू बाहेर येते. ऑसलेट रिव्हर स्टिंगरे हे सर्वभक्षक असतात. छोटे मासे, किडे हे त्यांचे खाद्य असते. ज्वेल सिक्लिड फिश या प्रजातीची लांबी सुमारे तीन ते बारा इंच असते. घरगुती ॲक्वेरियममध्ये ठेवलेले ज्वेल सिक्लिड हे खुल्या वातावरणातील ज्वेल सिक्लिडपेक्षा लहान असतात. ज्वेल सिक्लिड अतिशय चमकदार रंगाचे असतात. एम्बुना सिक्लिड हे सर्वसाधारण चार ते पाच इंचच्या कमाल आकारापर्यंत पोहोचणाऱ्या इतर मलावी सिक्लिड प्रजातींपेक्षा लहान असतात. ऑस्कर सिक्लिड या माशांचा सुंदर रंग आणि अद्वितीय व्यक्तिमत्वामुळे ते पेट स्टोअरमध्ये सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या लोकप्रिय माशांपैकी एक आहेत. हे वॉटर पपीज खूप हुशार असतात. आपल्या मालकाला बरोबर ओळखतात आणि आपल्यासोबत खेळण्यासाठी टँकच्या समोर येतात. तसंच त्यांना हाताने अन्न घेण्यासही शिकवता येते. फ्लोरहॉर्न. फ्लोरहॉर्न हे मासे भाग्य, नशीब आणि समृद्धी याचे प्रतीक मानले जाते. ते आयुष्यभर आपला रंग बदलत राहतात. मॅच्युअर झाल्यावर त्यांना त्यांचा रंग प्राप्त होतो. वय उतरत जातं तसा हा रंग देखील उतरत जातो आणि ते हळूहळू फिके पडतात. मॉर्फ फिश माउथ ब्रूडर ही एक अशी मादी सिक्लिड आहे जी आपली अंडी तोंडात ठेवून उबवते. बदलते रंग. सिक्लिडला आपल्या मूडप्रमाणे रंग बदलण्याची सवय असते. बार्ब फिश या छोट्या माशांना तोंडाजवळ छोटे छोटे बार्बल आणि ब्रिस्टल्स असतात. बार्बल्सचा उपयोग गढूळ पाण्यात शिकार शोधताना केला जातो. बार्ब हे स्वभावाने आक्रमक असतात. ते शेवाळ खातातच, पण त्यांच्यासोबत ते उत्कृष्ट शिकारी देखील आहेत. Parrot fish. Blood parrot cichlid किंवा पॅरेट सिक्लिड ही सिक्लिड फॅमिलीतील हायब्रिड प्रजाती आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली तैवान येथे पहिल्यांदा या माशाचा जन्म झाला. इतर पॅरेट सिक्लिड किंवा सॉल्ट वॉटर पॅरेट्सपेक्षा ब्लड पॅरेट्स वेगळे असतात. पॅरेट्स ही ट्रिपल लाईड व्हरायटी आहे.
क्रेफिश. युकेमध्ये सात प्रकारचे क्रेफिश आहेत. नेटिव्ह क्रेफिश हे कॅल्शियमने समृद्ध पाण्यात असतात. स्कॉटलँडमध्ये क्रेफिश जास्त प्रमाणात आढळतात. क्रेफिश अंदाजे एकशे पन्नास दशलक्ष वर्ष जुने आहेत. क्रेफिश कात टाकतात. त्यांची दृष्टी उत्तम असते. क्रेफिश उलटे चालू शकत नाहीत. रिपसॉ कॅटफिश हे एकमेकांशी संवाद साधत असल्यासारखे ऐकू येणारे आवाज काढत असल्यामुळे त्यांना टॉकिंग कॅटफिश असे देखील म्हणतात. त्यांचे शरीर मोठ्या, काटेरी आणि चिलखती खवल्यांनी झाकलेले असते. त्यांचा वापर ते संरक्षणासाठी करतात. ते सर्वभक्षी आहेत, म्हणजे ते जैविक कचरा, कीटक असे आढळणारे काहीही खातात. खाद्यपदार्थ शोधण्यासाठी त्यांच्या बार्बलचा वापर करतात. Frontosa fish. Frontosa हा एक मुख्य शिकारी आहे, जो सुंदर तर आहेच, पण एकदा तुम्हाला त्याच्याविषयीच्या काही गोष्टी समजल्या तर त्याची काळजी घेणे सोपे आहे. या अत्यंत लोकप्रिय सिक्लिडची काळजी कशी घ्यायची आणि प्रजननाची पद्धत कशी असते याची माहिती संपूर्ण गुगलवर उपलब्ध आहे. डेनिसोनी फिश. डेनिसोनी हा बेनिपेलॅजिक मासा आहे, म्हणजे हा मासा तळाच्या अगदी वरच्या पाण्यात राहतो. काठावर घनदाट झाडी असलेल्या खडकाळ तलावांमध्ये या माशांचे समूह आढळतात. शेवाळ, स्पिरुलिना हे त्यांचे मुख्य अन्न असते. ताज्या भाज्या देखील हे मासे आवडीने खातात. हे मासे गोगलगायी देखील खातात. Discus fish. Discuss या माशाच्या उत्क्रांतीचा एक रहस्यमयी इतिहास आहे. डिस्कस माशांना गटात राहायला आवडते आणि इतर माशांसोबत देखील ते खेळीमेळीने राहतात. एखादा पालक आपल्या मुलाची जशी काळजी घेतो तशीच या माशांची खूप काळजी घ्यावी लागते. डिस्कस मासे आपल्या पिल्लांना सस्तन प्राण्यांसारखे वाढवतात. डिस्कस मासे शेवाळ आणि इतर वनस्पतींचे घटक खातात. Indonesia tiger fish. वाघासारख्या आकर्षक पट्ट्यांसाठी ओळखले जाणारे इंडोनेशियन टायगर फिश मत्स्यपालनाचा लोकप्रिय पर्याय आहेत. त्यांच्या शरीरावर विशिष्ट उभे पट्टे असतात. त्यांचा पॅटर्न आणि रंग प्रत्येक माशानुसार वेगळा असतो. हे शिकारी मासे असून लहान मासे, कीटक आणि क्रस्टेसियन्स खातात. Archer fish. Archer fish हे उत्तम शिकारी असतात. त्यांची शिकार करण्याची क्षमता अचूक असते आणि एका दमातच ते लक्ष्यभेद करू शकतात. हे मासे पाण्याबाहेर असलेल्या कीटकांना तोंडातून फेकलेल्या पाण्याच्या थेंबांद्वारे मारून खाली पाडू शकतात. नंतर त्यांचे भक्षण करतात. तसेच ते पाण्यातून पाण्याबाहेरील वस्तू स्पष्ट पाहू शकतात. हे मासे पाण्याच्या बाहेर देखील उडी मारून शिकार करू शकतात. अभ्यासकांच्या मते आर्चर फिश हे सर्वात हुशार माशांपैकी एक आहेत. पॅक्यू पिराना फिश. पॅक्यू हा पिरानांचा फळावर जगणारा नातेवाईक आहे. त्यांना शाकाहारी पिराना म्हणूनही ओळखले जाते. इतर जलचर प्राण्यांपेक्षा पॅक्यूचे शरीर हे खाली गडद आणि वर हलके रंगाचे असते.